आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
साहित्यरत्न सत्यशोधक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उरुण इस्लामपूर नगर परिषदेसमोरील मुख्य चौकात उभारण्यास परवानगी द्यावी अशी मागणी राजाराम बापू सहकारी बँकेने पत्राद्वारे उरुण इस्लामपूर नगर परिषदेकडे केली आहे. राजाराम बापू सहकारी बँकेचे अध्यक्ष विजयराव यादव यांनी हे मागणीपत्र उरुण इस्लामपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. याप्रसंगी बँकेचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक प्राध्यापक शामराव पाटील, बँकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रदीप बाबर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आपण आपला प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तातडीने पाठवू अशी ग्वाही मुख्याधिकारी श्री पाटील यांनी दिली आहे. माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी काही दिवसांपूर्वी कचेरी चौकात आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना भेट देऊन राजाराम बापू सहकारी बँकेच्या वतीने अण्णाभाऊ पाटील यांचा पुतळा उभा करण्याची तयारी दर्शवली होती. त्यानुसार राजाराम बापू बँकेच्या वतीने नगरपालिकेकडे अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा करण्यास परवानगी देण्याबद्दल हे पत्र दिले आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा उरुण इस्लामपूर शहरात पूर्णाकृती पुतळा व्हावा ही वाळवा तालुक्यातील अण्णाभाऊंच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम जनतेची इच्छा आहे. राजाराम बापू सहकारी बँकेने गेल्या 44 वर्षात सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून कला, क्रीडा, साहित्य, संगीत आणि समाज उपयोगी कामात सातत्याने मदतीचा हात दिला आहे. आमच्या बँकेचे संस्थापक लोकनेते राजाराम बापू पाटील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जिव्हाळ्याचे नाते होते. अण्णाभाऊ हे वाळवा तालुक्याचे सुपुत्र आणि भूषण आहेत. त्यांचा उरुण इस्लामपूर या तालुक्याच्या शहरात पुतळा उभारण्यात आमची बँक सर्वतोपरी जबाबदारी घेत आहे. उरुण इस्लामपूर नगरपालिकेने उरुण इस्लामपूर शहरातील विविध चौकात आयलँड उभे करावेत असे स्वयंसेवी संस्था आणि सहकारी संस्थांना आवाहन केले होते. त्याप्रमाणे आमच्या बँकेने 10 लाख रुपये खर्चून नगरपालिकेसमोरील मुख्य चौकात आयलँड उभा केला आहे. त्या जागेवर राजाराम बापू सहकारी बँकेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याची तयारी आहे. तरी नगरपालिकेने आम्ही उभारलेल्या आयलँडच्या जागेवर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यास परवानगी द्यावी असे पत्रात म्हटले आहे. प्रतिनिधी किरण वाघमारे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.